एपिसोडची सुरुवात होते रम्यापासून. Ramya डायनिंग टेबलवर बसून निवांतपणे कॉफी पित असते. तेवढ्यात Vasu Aatya तिच्या जवळ येते. Vasu Aatya बोलते, Ramya, निवांत काय बसलीस तू इथे? रम्यावर बघते. Vasu Aatya विचारते, काय झालं, काही कळलं? Ramya एकदम शांतपणे बोलते, सध्या तरी इतकंच कळलंय की पार्थला माझ्या हातची सिनेमन कॉफी प्यायची नाहीये. ती एक घोट घेते आणि बोलते, त्यामुळे मीच पिते. Vasu आत्याला थोडा राग येतो. ती चालत येऊन तिच्यासमोर बसते. हे विचारलेलं नाहीये मी तुला Ramya. Vasu Aatya पुढे झुकून हळूच विचारते, Ramya, पेनड्राईव्हबद्दल काही कळलं का? Ramya बोलते, अगं किती घाई करशील तू, जरा पेशन्स ठेव, कालच दिलाय ना पेनड्राईव्ह. तेवढ्यात Vasu आत्याचं लक्ष तिच्या बोटावर अडकलेल्या अंगठीकडे जातं. Ramya विचारते, काय झालं तुझ्या हाताना? Vasu Aatya अंगठी दाखवत बोलते, अगं आणखी घट्ट झालीये, रुत्ती बोटामध्ये. Ramya बोलते, अगं मग ज्वेलरकडे जा, सैल करून घे. Vasu Aatya चिडून बोलते, ते कळतंय मला आणि ते करणारही मी. ती परत मूळ मुद्द्यावर येते. त्या पेनड्राईव्हचं काय झालंय ना ते बघ. Ramya बोलते, अगं हलव ना त्या माणसाला. Vasu Aatya वैतागून बोलते, मी केलं नसेल असं वाटतंय का तुला? माझं झालंय सकाळी बोलणं त्याच्याबरोबर. Ramya उत्सुकतेने विचारते, मग काय म्हणाला तो? Vasu Aatya बोलते, काय म्हणणार, वैताग लावतात. Ramya शॉक होते. का का म्हणजे? Vasu Aatya सांगते, तो असं म्हणाला की असं पेनड्राईव्ह कोण ठेचतं? रम्याला काळजी वाटते. अरे देवा. Vasu Aatya बोलते, म्हणजे त्या पेनड्राईव्हचा डेटा रिकव्हर होणारच नाही का? म्हणजे आपल्या हाती काही लागणार नाही ना? Ramya तिला शांत करते आणि बोलते, नीट ऐकून तरी घे. Vasu Aatya म्हणते, सांग ना. Vasu Aatya बोलते, तो असाही म्हणाला की रिकव्हर व्हायला वेळ लागेल, पण त्यामध्ये काय डेटा होता ते आपल्याला समजू शकेल. Ramya खुश होते. मग हे आधीच सांगायचं ना. Vasu Aatya बोलते, त्या पेनड्राईव्हमधला डेटा ना रिकव्हर होऊ दे बाबा, अगं काहीतरी तर लागेल ना आपल्या हाती. आणि आई, Vasu Aatya बोलते, मामीने त्या बाईला घराबाहेर का काढलं हे सुद्धा आपल्याला कळायला हवंय. तेवढ्यात मानिनी म्हणजेच वहिनी पायऱ्यांवरून खाली येते आणि त्यांना बोलते, मामी काय गं, आज खूप काम आहेत का? नाही मी मदत करू का तुला? Vasu Aatya आणि Ramya एकमेकांकडे आश्चर्याने बघतात. Vasu Aatya टोमणा मारत बोलते, बाप रे, मदत वगैरे करायचा विचार आहे तुमचा का? काय झालं एकदम? म्हणजे तुमच्या शिक्षेचे दिवस आठवले की काय तुम्हाला? मानिनीचा चेहरा पडतो. Vasu Aatya पुढे बोलते, तसं असेल तर सांगा, म्हणजे ते पांढरे कपडे मी अजूनही ठेवलेले आहेत. मानिनीला राग येतो. मी चांगल्या शब्दात विचारलं ना तुला मदत करू का म्हणून, पण तुम्ही सगळेजण ना तो विषय सोडायलाच तयार नाही आहात. Vasu Aatya बोलते, त्याचं कारण असं आहे, तुम्ही चांगल्या शब्दात विचारताय यावर विश्वासच बसत नाही ना. आता Ramya बोलते, आणि निश्चित तुम्हाला काहीतरी विचारायचं असणार आहे, तर ते थेट विचारा ना, उगाच कशाला इकडच्या तिकडच्या गोष्टी करायच्या, नाही का? मानिनी बोलते, ठीक आहे, मग स्पष्ट विचारते. ती Vasu आत्याकडे बघून विचारते, त्या दिवशी ज्या बाईला घराबाहेर काढलंस ती बाई कोण होती ग? हे ऐकून Vasu Aatya आणि रम्याला धक्काच बसतो. Vasu Aatya मनात विचार करते, ह्यांनी ते सगळं प्रकरण ऐकलं की काय? मानिनी परत विचारते, मामी नाही सांग ना, कोण होती ती बाई? Vasu Aatya सावरून विचारते, म्हणजे त्या बाईला बघितलं का तुम्ही? मानिनी मनात विचार करते, काहीतरी ऐकलं निश्चित असेल, पण ती खोटं बोलते, नाही नाही, काय तुम्ही बोललात हे काय नीट ऐकायला आलं नाही, पण तू खूप चिडली होतीस म्हणून म्हटलं की नक्की काय झालं, कोण होती ती बाई हे विचारावं. Vasu Aatya मनात विचार करते, बरं झालं ह्यांनी काही ऐकलं नाहीये, नाहीतर पुन्हा त्यावरून काहीतरी क्लेश केला असता. मानिनी परत विषय काढते, मामी नाही मी काहीतरी विचारलं, सांग ना कोण होती ती बाई? Vasu Aatya बोलते, त्या बाईशी पूर्वी माझं खूप चांगलं नातं होतं, पण आता तसं काहीच नाहीये. म्हणजे अगदी आपल्या दोघींचं कसं पूर्वी चांगलं नातं होतं आणि आता ते तसं काही उरलेलं नाहीये, अगदी तसंच. त्यामुळे कशाला ह्या गोष्टींमध्ये तुम्ही इंटरेस्ट घेतायत, नसत्या चौकशा कशाला उगाच, नाही का? मानिनी चिडते आणि तिथून निघून जाते. Vasu Aatya खडकीजवळ उभी राहून विचार करते, मानिनी ना एक नंबरची आघाऊ आहे, त्या बाईबद्दल काहीच सांगितलं नाही, काहीच बोलली नाही ती, पण तिचा चेहरा बोललाय. भीती आणि चोरी कधी लपून राहत नाही. त्या बाईबद्दल विचारलं ना तेव्हा मामी घाबरली होती, म्हणजे मानिनी आपल्यापासून काहीतरी लपवतीये. हरकत नाही, एकदा का त्या पेनड्राईव्हमधला डेटा रिकव्हर झाला ना की मानिनी आणि ती बाई ह्या दोघींचंही गुपित शोधून काढता येईल. पुढचा सीन नंदिनीच्या रूममध्ये. नंदिनी रूममध्ये येते, बेडवर जीवाचे कपडे अस्तव्यस्त पडले बघते. ती कपडे उचलते आणि तिला ओला टॉवेल दिसतो. नंदिनी वैतागून बोलते, अह, ओला टॉवेल जागेवर वाळत घालायला कधी शिकणार आहेत जीवा? तेवढ्यात तिचा फोन वाजतो. ती फोन उचलते. नंदिनी हसून बोलते, हॅलो, हां प्रीती, कशी आहेस? मी पण मस्त. मी मी काय विसरते तुझं डोहाळे जेवण? अशी कशी विसरीन मी? उद्या तुझं डोहाळे जेवण आहे, लक्षात आहे माझ्या. समोरून प्रीती काहीतरी बोलते आणि नंदिनी शॉक होते. आज? नंदिनी सावरून बोलते, हो हो आज आहे ना. अगं लक्षात आहे माझ्या, मी येणार आहे म्हणजे काय? मेहंदी मेहंदी काढून देऊ? अगं पण हो हो मी मीच प्रॉमिस केलं होतं, लक्षात आहे माझ्या. बरोबर येईन मी, येईन. बरं रात्री भेटूया. हां अच्छा, bye bye bye. Nandini phone ठेवते आणि टेन्शनमध्ये येते. नंदिनी मनात विचार करते, अरे देवा, प्रीतीचे डोहाळे जेवण आज आहे, अशी कशी काय विसरले मी? बरं आता डोहाळे जेवणाला जायचं तर मग साडी ठरवायला लागणार, त्यावर मॅचिंग दागिने आणि आणि मेहंदी. नाही नाही, मेहंदी आत्ता काढली तरी रात्रीपर्यंत सुकेल. पण पण अशी हातावर मेहंदी ठेवून घरातली कामं कशी करणार मी?
आता सीन शिफ्ट होतो काव्याच्या रूममध्ये. काव्या लॅपटॉपवर हेडफोन लावून ऑनलाईन क्लास करत असते. तेवढ्यात पार्थ मागून येतो आणि हातातला टॉवेल तिच्या डेस्कवर फेकतो. तो तिच्याजवळ येतो आणि तिच्या कानात जोरात ओरडतो. काव्या दचकते आणि हेडफोन काढते. आ! ती पटकन क्लासला बोलते, सॉरी सॉरी सॉरी. मग ती पार्थवर ओरडते, काय काय हो देशमुख? क्लास परत सुरू होतो. टीचरचा आवाज येतो, राईट?
Yes yes. पार्थला, क्लास सुरू आहे माझा. पार्थ हसत बोलतो, सॉरी सॉरी सॉरी. बरं. काव्या परत क्लासवर लक्ष देते. टीचरचा आवाज, Final submission tomorrow. Kavya, yes yes ma'am. Parth परत तिच्या कानात काहीतरी बोलतो. काव्या परत दचकते. सॉरी सॉरी, ओहो, येस येस, लक्षात आहे मॅम. टीचरचा आवाज, Is that clear? Kavya, yes yes yes. Parth तिच्या लॅपटॉपमध्ये डोकावतो. टीचरचा आवाज, ओके गुड. काव्या क्लासमध्ये थम्सअप करते. क्लास संपतो आणि ती हेडफोन काढते. काव्या उठून उभी राहते आणि पार्थवर भडकते, काय काय चाललंय तुमचं? हां, तुम्ही खरंच डोक्यावर पडलायत हा देशमुख? पार्थ बोलतो, डोक्यावर नाही पडलो, तोंडावर पडलो. मला काय माहिती तुम्ही हेडफोन लावलेत. मला वाटलं फिल्म बघताय म्हणून मी बडायला. काव्या परत लॅपटॉपकडे बघते. ओ हो हो, सबमिशन ना? हो हो, डेट लक्षात आहे माझ्या. येस, don't वरी. हो हो, येस येस. पार्थ परत टॉवेल तिच्या अंगावर टाकतो. काव्या भडकते, ए काय काय चाललंय? काय आगाऊपणा आहे हा? तुम्ही इथून असे आलात पण तुम्हाला माझ्या लॅपटॉपची स्क्रीन दिसली नाही? माझा क्लास चालू आहे ते दिसलं नाही तुम्हाला? पार्थ बोलतो, चष्मा नव्हता लावला. काव्या त्याला हळूच मारते. पार्थ बोलतो, सावकाश, लागेल. काव्या, गप्प बसा. बघितलं सगळ्यांनी तुम्हाला, सगळे हसत होते माहितीये? आता त्या टीचरसुद्धा रोज टॉन्ट मारतील हो मला तुमच्यावरून. पार्थ बोलतो, चल सॉरी सॉरी सॉरी, खाल्ली मी माती खाल्ली, मला माफ करा ना ते. पार्थ परत मस्तीत टॉवेल फेकतो. काव्या, ए काय काय काय? पार्थ, सॉरी सॉरी सॉरी, इतका घाबरला तुम्ही? किती विश्वास ठेवता हो तुम्ही माझ्यावर? काव्या, चुकलंच माझं. पार्थ, नाही ठीक आहे, काहीतरी मेसेज आलाय बघा आता लॅपटॉपवर. काव्या, माझा मी बघेन. पार्थ, तिकडे बघा मग इकडे. काव्या, बघेन ना माझा मी. आमचं रिव्हिजनचं सेशन आहे थोड्या वेळाने, त्याचं सगळं डिस्कशन करत असतील लोक मेसेजवर. पार्थ, रिव्हिजन सेशन, बापरे, गुड गुड, करा अभ्यास करा. काव्या करते. ती परत बसायला जाते आणि पुटपुटते, मध्ये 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 नुसतं. पार्थ बोलतो, तुम्हाला माहितीये मी दहावीत असताना असं मस्त. काव्या चिडून उठते. देशमुख, नाही ऐकायचंय मला, नाही ऐकायचंय, मी चिडलीये. पार्थ, चिडलीयस? नाहीतर काय? मला कळतंय तुमच्या दहावीत असताना तुमच्या आजूबाजूला खूप गोष्टी घडल्या असतील, पण त्या घडून गेल्या ना मग. आत्ता कशाला बोलायचं त्याच्याबद्दल? आत्ता सध्या तुमच्या आयुष्यात एक गोष्ट तुम्ही करायची राहिली, पेंडिंग आहे, ती करा. कोणती? अंघोळ. करा ना जाऊन. दहावीत असताना तुम्ही अंघोळ तर केलीच असेल, मग आताही जाऊन करा. प्लीज मला इथे डिस्टर्ब करू नका हो. पार्थ हसत बोलतो, तुम्हाला सांगतो, दहावीत एकदा आंघोळीला गेलो मी, भिजलो. काव्य वैतागून बघते. पार्थ हसत हसत बोलतो, मी आंघोळ करून येतो. काव्या, निघा. पार्थ निघतो. तो निघतो आणि काव्या मनातल्या मनात बोलते, आंघोळ करताना भिजणारच ना माणूस. हं, कोरडं राहून कोणी आंघोळ केली होती? पार्थ देशमुख. आता सीन परत नंदिनीच्या रूममध्ये जातो. जीवा आंघोळ करून फ्रेश होऊन काळ्या स्लीवलेस टी शर्टमध्ये येतो. तो हातात पेअर फळांची प्लेट घेऊन येतो. जीवा, चकाचक बाई, ऐक ना, मला प्लीज संत्री सोलून दे ना. काय आहे हे सोलताना ना माझ्या डोळ्यात तो रस जातो आणि डोळे सॉलिड झोंबतात माझे, प्लीज. नंदिनी वैतागलेली असते. माझी तर संत्री न सोलताही तीच अवस्था होणार आहे. जीवा, काय झालं?
काही नाही, डोहाळे जेवण आहे आज. कोणाचं? तुझं? नाही नाही, तुझं कसं असणार? कोणाचं डोहाळे जेवण आणि जेवणात काय काय आहे? नंदिनी, प्रीतीचं डोहाळे जेवण आहे आज. आज म्हणजे आज रात्री. आणि ते साडी ठरवायची आहे, दागिने ठरवायचे आहेत, मेहंदी काढायपर्यंत सगळी तयारी राहिली आहे माझी. जीवा एकदम एक्सायटेड होतो. मी आहे ना? नंदिनी, तुम्ही? तुम्हाला काय कळतं साड्यांमधलं? जीवा, मला काय कळतं? अगं या जीवाला सगळ्यातलं सगळं कळतं. नाही, आता बघच तू. हे एक मिनिट. जीवा उठतो आणि नंदिनीचं कपाट उघडतो. तो भराभर साड्या काढायला लागतो आणि बेडवर फेकतो. एकदम रोमॅन्टिक म्युझिक सुरू होतं. तो एक निळी साडी दाखवतो. नंदिनी नाही म्हणते. मग तो दुसरी साडी दाखवतो. नंदिनी नाही म्हणते. तो एक पिवळी साडी दाखवतो. नंदिनी नाही म्हणते. तो एक गुलाबी पिंक साडी स्वतःच्या खांद्यावर टाकून दाखवतो. नंदिनी तरी नाही म्हणते. शेवटी जीवा एक सुंदर हिरवी साडी काढतो. ही? तो ती साडी स्वतःजवळ घेऊन तिचा वास घेतो. हम्म, मस्त. हे बघून नंदिनीच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल येते. जीवा खुश होऊन बोलतो, ही परफेक्ट. नंदिनी हसून ओकेचा इशारा करते. जीवा ती साडी तिच्या हातात देतो. जीवा, आता फायनली साडी डन झाली. अगं मी कोण आहे तुला सांगू? मी जर साड्यांच्या दुकानात सेल्समन म्हणून जॉबला लागलो ना, तर एका दिवसात अख्खं दुकान रिकामं करून टाकेन मी. नंदिनी हसते, साड्या विकून? हां. अग्गा किती बोलताय, दम नाही लागत का तुम्हाला? जीवा वर बघून बोलतो, तुला ना प्रॉब्लेमच आहे माझ्या बोलण्याचं. ए देवा, एकदाची काय ती या जीवाची बडबड बंद कर बाबा. हे ऐकताच नंदिनी पटकन पुढे येऊन त्याच्या तोंडावर हात ठेवते. शाह. अगदी हळूवार रोमॅन्टिक म्युझिक, सीन स्लो मोशनमध्ये जातो. दोघांची नजर एक होते. हा एक आयलॉक मोमेंट आहे. नंदिनी हळूच हात बाजूला घेते. नंदिनी काळजीने बोलते, काय बोलताय तुम्ही? अजिबात असं वेडवाकड बोलायचं नाही. काय मग? वस्तू तथास्तु म्हणते आणि तुम्ही इतकी बडबड करताय, तर आता आपल्यातला संवाद जिवंत झालाय. परत गप्प बसलात ना तर मग मला नाही चालणार. जीवा तिच्याकडे बघून गोड हसतो. अच्छा, मग तुला कसा जीवा चालेल? नंदिनी हसून बोलते, हे असे दंगा मस्ती करणारे आणि कविता करणारे आणि हो, माझ्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन शोधणारे. जीवा, ओहो, पण अजून दोन प्रॉब्लेम सॉल्व्हच झाले नाहीयेत. म्हणजे साडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय, पण दागिने आणि मेहंदी बाकी आहे. आधी मेहंदी करूया. नंदिनी, बास बास प्लीज, आता माझी माझी मेहंदी मला काढू दे, तुम्ही नका पडू त्याच्यात. जीवा, ठीक आहे, मला आधी मेहंदीचा डिझाईन तर दाखव. काहीतरी फायनल केलं असतील ना? दाखव दाखव. नंदिनी, कशाला? जीवा, दाखवल्याशिवाय नाही होणार. तू दाखव तरी ॲटलीस्ट मला, दाखव. नंदिनी, मला बघायला पाहिजे, त्याच्याशिवाय होणार नाही ते. नंदिनी फोन काढते. एक मिनिट. अम, हां, ही बघा. ती फोनमध्ये मेहंदीची डिझाईन दाखवते. जीवा बघतो, शी, काय फालतू डिझाईन आहे. नंदिनी, काय बोलताय तुम्ही? अहो, ही डिझाईन काढायला एक तास लागतो आणि किती पैसे घेतात याचे माहितीये का तुम्हाला? जीवा, मग चुकून पण कोण माझ्याजवळ आणू नकोस, नाहीतर या सगळ्यांच्या पोटावर पाय देईन मी. नंदिनी, एक मिनिट, आता अजिबात म्हणू नका की तुम्हाला मेहंदी काढता येते म्हणून. जीवा, अगं मला काढता येते, तुला सांगतो. नाही सांगतो काय, मी करूनच दाखवतो ना. कुठे आहे तो कोण? आण पटकन, माझे हात शिवशिव त्यात लागलेत, पटकन दे पटकन दे. नंदिनी हसून बोलते, बरं बरं, आणते आणते.
पुढच्या सीन काव्याच्या रूममध्ये. काव्या लॅपटॉपवर काम करत असते. तेवढ्यात Manini Kaku म्हणजे पार्थची आई तिच्यासाठी ताक घेऊन येतात. मानिनी, काव्या, दमलीस का गं अभ्यास करून करून? काव्या, आत्ताच ऑनलाईन क्लास संपलाय, हे असे एका जागी बसून बसून. मानिनी, हे घे ताक पी, छान वाटेल. काव्या, अरे. मानिनी, अगं काही नाही, मी जरा कढी करत होते. कढी करताना मी पार्थसाठी नेहमी ताक घेऊन येते. काव्या, अहो त्यांच्यासाठी पण मी उष्ट केला आत्ता. मानिनी प्रेमाने बोलतात, एवढं काय त्यात, मी त्याच्यासाठी आणीन परत ताक, तू पी पी पी. काव्या ताक पिते. Thank you. मानिनी हसून बोलतात, आणि असं दरवेळेला नवराचं नाव घेतल्यावर अगदी लाजलंच पाहिजे असं काही नाहीये. काव्या हसते. अ, काकू, एक गंमत सांगू तुम्हाला? माझी सासू म्हणजे माझी जे काही लाड करते ते बाहेरच्या कुठल्या सुनेने बघितल्या ना तर त्या काय करतील माहितीये? त्या कुठल्याही कोर्सला ॲडमिशन घेतील आणि रोज ऑनलाईन क्लास घरात बसून अटेंड करतील. काही पण पण तुम्ही तुम्ही आहात म्हणजे अ, मानिनी देशमुखांची तुलना जगातल्या कुठल्याही सासूबरोबर होऊ शकत नाही. मानिनी हसतात. ए चल चल. अ, काव्या, अहो चल चल काय, मी खरंच सांगतेय. म्हणजे बघा ना, बाकी घरांमध्येही माझ्यासारख्याच लग्नानंतर अभ्यास करणाऱ्या, त्यांचं करिअर करणाऱ्या मुली खूप असतील, पण त्यांना सपोर्ट करायला त्याच घरात ही अशी सासू असेल ना, तर मग ते करिअर करण्यासाठी, अभ्यास पूर्ण करण्यासाठी एक छान पॉझिटिव्हिटी मिळते, उभारी मिळते हो, म्हणून म्हणाले मी. अ, मानिनी, पुरे पुरे, आता सासूचं कौतुक पुरे. मला सांग, तुझं लेक्चर झालंय ना? काव्या, झाले झाले. मानिनी, मग जर तुला कंटाळा आला असेल, थोडा ब्रेक हवा असेल तर मी कढी पकोड्या करते, तुला शिकायचंय? काव्या, चालेल ना, एक मिनिट. आणि ते कढी पकोड्या पार्थ देशमुखांना आवडतात ना? अहो भयंकर आवडतो, म्हणजे आठवड्यात रोज दिलास तरी खाईल तो. काव्या, बापरे, इतकं प्रेम. हं, अ, त्याची पण एक स्टोरी आहे, चल तुला शिकवता शिकवता सांगते. काव्या, ओके, आणि आपण त्यांना सरप्राईज देऊया हा, त्यांना सांगू नका. मानिनी, ओके चला. काव्या आणि Manini Kaku किचनमध्ये आहेत. मानिनी, हे बघ, तयारी सगळी झालेली आहे. जशी ही डिश नवीन आहे ना, तशी सुरुवातीला मलाही नवीनच होती. काय व्हायचं माहितीये का, आम्ही पूर्वी जे चाळीत राहायचो ना, तिथे आमच्या शेजारी पंजाबी कुटुंब राहायचं. मला काही कामं असली की पार्थ लहान होता ना, मी त्यांच्याकडे पार्थला ठेवायचे आणि कामं करून परत यायचे. या पठ्ठ्याला जर का भूक लागली तर त्या काकू त्याला कढी पकोडे द्यायच्या आणि मग काय, चटक लागली त्याला कढी पकोड्यांची. तेव्हापासून तुझ्या बोक्याला हे कढी पकोडे खूप आवडतात. काव्या, मला कढी येते, पण ही काही वेगळ्या प्रकारची कढी आहे का? मानिनी, तशी आपल्यासारखीच कढी, फक्त लाल मिरचीची फोडणी. काव्या, अच्छा. मानिनी, सगळ्यात मेन काय आहे तर पकोडे आपल्या भजीसारखेच असतात, फक्त याच्यात एक चमचाभर दही घालायचं बरं का. आणि बाकी आपल्या सगळं नेहमीचंच, जिरं, ओवा, मीठ, हळद, तिखट आणि कांदा घालायचा आणि आपल्या भजीसारखं भिजवून घ्यायचं. कोथिंबीर पेरायची, भजी करायची आणि हे पकोडे कढी झाली की त्यात सोडायचे. काव्या, ओके, चल चल करायला घे. काव्या, पण फसलं माझ्याकडनं तर?
मानिनी हसून बोलतात, फसले तर फसले, एवढं काय त्यात? तुला खरं सांगू का, लग्नाच्या सुरुवातीच्या काळात आपला एखादा पदार्थ जरी फसला ना तरी नवरा कौतुकच करतो. बघ तू, अनुभवावरनं सांगते, जरी हे सगळं फसलं तरी सुद्धा तुझा बोका कौतुक करेल की नाही बघ. कर कर, मी कढी करायला घेते, तू पकोडे कर. काव्या पकोडे तळायला घेते आणि Manini Kaku कढी बनवते. सीन परत नंदिनीच्या रूममध्ये जातो. जीवाच्या हातात मेहंदीचा कोन आहे. जीवा, बाई अब आएगा ना मजा. हात दे, हात दे, हात दे. नंदिनी, नाही नाही, मला आधी सांगा, चांगली काढाल दाल, काय काढणार आहात आधी सांगा. जीवा, ते सरप्राईज आहे आणि सरप्राईज असं उघड्या डोळ्यांनी बघायचं नसतं. डोळे बंद कर आणि जोपर्यंत मेहंदी पूर्ण होत नाही तोपर्यंत डोळे उघडायचे नाहीत. दे दे दे. नंदिनी, अहो अहो, पण माझं पॅटर्न असतं. जीवा, ट्रस्ट मी, डोळे बंद कर आणि हात पुढे दे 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 दे. हां, गुड. नंदिनी विचारते, काय? डोळे बंद. हां, गुड. जीवा तिच्या हात हातात घेतो आणि तिच्या हातावर मेहंदी काढायला सुरुवात करतो. एकदम सुंदर रोमॅन्टिक गाणं वाट हरवली दुके तेव्हा बॅकग्राऊंडला वाजू लागतं. जीवा खूप लक्ष देऊन मेहंदी काढत असतो आणि नंदिनी डोळे बंद करून हसत असते. मध्येच नंदिनी हळूच डोळे उघडून बघते. जीवा लगेच पकडतो, ए! नंदिनी पटकन डोळे बंद करते. जीवा हसतो. जीवा परत डिझाईन काढण्यात मग्न होतो. नंदिनी परत त्याला बघत असते. नंदिनी परत डोळे उघडते. जीवा, ए! नंदिनी, हां. जीवा डोळे बंद. नंदिनी परत डोळे बंद करते. पुढच्या भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतायत की जीवा नंदिनीला बोलतो, मेहंदी ना नवरा बायकोच्या नात्यासारखी असते, पण थोडासं कांबलं, वाट पाहिली तर त्यांचं नातंसुद्धा मेहंदीसारखं उठून दिसतं. दुसऱ्या सीनमध्ये काव्या आणि पार्थ रूममध्ये येतात. पार्थ रागात असतो. पार्थ विचारतो, सेशन सुरू व्हायच्या आधी ब्रेक घेतला होता तुम्ही? रिव्हिजन सेशनचं काय? काव्या लॅपटॉप बघते, ज्यावर सेशन एक्सपायर्ड असा मेसेज आलेला असतो. काव्या घाबरून बोलते, सेशन सेशन संपलं. पार्थ तिच्याकडे रागानेच बघतच राहतो.